महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज वॉर्ड क्रमांक बासष्ट शास्त्रीनगर येथे माजी नगर रणजित रामदास जोशी यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या समाजात विविध स्तरावर कार्यरत असलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र पोलीस महिला असतील, आर टी ओ मधल्या महिला असतील, आपल्या रुग्णसेवेमध्ये काम करत असलेल्या परिचारिका, आपल्या मदतनीस, घरकाम करणाऱ्या महिला, भाजी विक्रेत्या महिला आणि आपल्या पत्रकार महिलांचा देखील आमच्याकडून आज सत्कार समारंभ आम्ही त्यांचा आयोजित केला. आणि मला पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि सर्व महिला अशाच प्रत्येक क्षेत्रात पुढे राहू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामा हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस करते. ज्या दिवशी हल्ला झाला होता तेव्हा रात्री नऊ वाजता कर्णिक साहेबा यांना तिथेच त्या लोकांनी हल्ल्यामध्ये त्यांना हे केलं. त्याच्यानंतर आमच्या कामा हॉस्पिटलमध्ये घुसले आणि तिथे बरेच जण वॉचमॅन लोकांना चार जणांना ठार मारले गेले. आवाज झाल्यामुळे आम्ही सर्व परिचारिका घाबरलो. त्याच्यामुळे डिलिव्हरी पण एक होत होती बारा वाजता, ती आम्ही डिलिव्हरी काळोखामध्ये म्हणजे बॅटरीमध्ये केली, कारण जिथे उजेड दिसत तिथे तिथे हल्ला करत होते, गोळ्या मारत होते. आम्हाला परिचारकांना खूपच रात्री भीती वाटली, कारण वॉचमॅनलाच मारले तर आमचं संरक्षण कोण करणार ह्या भीतीने परिचारिका आम्ही सगळ्या घाबरून गेलो होतो. तरी धीट मनाने डिलिव्हऱ्या केल्या गेल्या त्या रात्री. पण सकाळी जे मुर्दे बघितले ते बघून आमच्या Palve sir madam, Palve sir होते, मॅडम होत्या, सगळ्यांनी बघून ते प- भरपूर आम्हाला दुःख झालं की वॉचमॅन लोकांचे बिचाऱ्यांचे पटापट गोळे मारून आमच्या कामा हॉस्पिटलातून मुर्दे पडलेले होते. सकाळी पहाटे वाजता बघतात तर कोण त्यांना त्यावेळी मदत केली, कशी मदत करणार? वॉचमॅनला हे केल्यानंतर सगळे डॉक्टर बिक्टर आम्ही परिचारिका सगळ्याच घाबरलो गेलो. तो दिवस नको असा वाटला आम्हाला, पुष्कळ भीती झाली त्यावेळी. पण नंतर पोलीस आले वगैरे सगळ्यांनी आम्हाला मदत केली, परिचारकांसाठी आमच्या सोयी केल्या. तिथे आम्ही डबल ड्युट्या केल्या, तिथेच आम्ही राहिलो चार दिवस अडून, कुठेच जाता येत नव्हतं आम्हाला. सगळे पत्रकार बातमीदार सगळे येत होते आमच्याकडे चौकशीला.